Sir, Otur police station, A P L Huthate. यावर्षी सर आपल्याकडं खुनाचा एक पण गुन्हा नाही आहे, जबरी चोरी नाही आहे. आपल्याकडं सर फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये फिर्यादी नंदिनी युवराज आरोटे त्या होत्या उदा उदापूरच्या. त्याच्यामध्ये अशी जी फसवणूक झाली होती की समोरचे जे आरोपी आहेत त्यांनी त्यांना व त्यांची एक कृषीची कंपनी आहे आणि त्यांना त्या फिर्यादींना जनावरांचं खाद्य तयार करण्याच्या गोळ्या तयार करण्याच्या मशीन्स आम्ही पुरवतो असं म्हणून त्यांना त्यांनी मशीन्स काही दिल्या होत्या आणि त्यातून तुम्हाला काही महिन्याला तीस ते बत्तीस हजार रुपये मासिक उत्पन्न चालू होईल असं म्हणून त्यांनी असे जवळजवळ दहा ते पंधरा महिलांकडून जवळजवळ एकवीस लाख साठ हजार रुपये घेतले होते. त्यात काही पिंपरी पेंढारच्या महिला महिला होत्या, काही उदापूरच्या होत्या. त्यात आपण गुन्हा दाखल केल्यानंतर त्या महिला आपल्याला पण येऊन भेटल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती त्याच्या आधारे आपण एक आरोपी सांगली जिल्ह्यातून सुशांत पाटील नावाचा ताब्यात घेऊन त्याला अटक केली. दुसरा जो आरोपी सॉरी अभिषेक देवर्षीला अटक केली. सुशांत पाटील हा मलेशियाला होता. ह्याला अटक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चार दिवस पोलीस कस्टडी घेतली आणि सुशांत पाटील परदेशात असल्यामुळं जर लुकआउट सेल एल ओ सीवर ठेवून नोटीस काढायचं आपण प्रक्रिया चालू केल्यामुळं त्याच्या वकिलाला ते समजलं आणि मग नंतर त्याच्यावर दबाव आला की आता आपण भारतात आले की शंभर टक्के एअरपोर्ट एअरपोर्टवरती आपल्याला अटक होणार. मग त्यांनी त्या दबावाला बळी पडून जी एकवीस लाख साठ हजार रुपये त्याची रक्कम गेली होती सर्वच्या सर्व रक्कम त्यांनी फिर्याद्यांना आपण परत करून दिलेली आहे. शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे त्याच्यामध्ये.
रिकव्हरी झाली.
हो. आणि नंतर एका महिलेची सविता शिंदे, व्यवसाय मोलमजुरी, उंबर राहणार उंबरज नंबर दोन, त्यांच्या घरात देखील घरफोडी झाली होती आणि त्यांच्या जवळपास अडीच तोळे सोने म्हणजे एक लाख सत्तावीस हजार रुपयाचे सोनं त्यांचं चोरीला गेलं होतं. त्यात आपण गुन्हा दाखल केला होता. ती महिला देखील आपल्याला भेटली होती. आपण समक्ष आम्हाला सूचना दिल्या होत्या. आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आपण त्याच्यामध्ये तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये आपण अक्षय शिंगोटे नावाचा आरोपी आपण निष्पन्न केला आणि अक्षय शिंगोटेकडून जवळपास आपण तपासामध्ये ओतूर पोलीस स्टेशनचे चार घरफोडीचे गुन्हे आणि आळेफाटा पोलीस स्टेशनचे तीन आणि खेड पोलीस स्टेशनचा एक असे आपण आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. त्याच्यामध्ये आपण तेरा तोळं सोने म्हणजे जवळपास नऊ लाख अडतीस हजार रुपयाचं सोने, ब्याण्णव हजार रुपये रोख रक्कम आणि पंचवीस हजार रुपये किमतीची होंडा ॲक्टिव्ह कंपनीची गाडी असा आपण दहा लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे आणि तो सर्व मुद्देमाल रिकव्हर करून आपण फिर्यादींना परत केलेला आहे.
त्याचप्रमाणे आपल्या बनकर फाट्यावरती पंधरा जुलैला मोबाईलचं दुकान आपल्याकडे ते फोडलं होतं, त्याच्यामध्ये एक लॅपटॉप आणि पंधरा मोबाईल चोरला गेले होते. तर त्याच्यात देखील आपण दोन आरोपी निष्पन्न केले, पतवे भावड्या पतवे आणि वाल्मिक पतवे. तर त्या दोघांकडून परत अटक केल्यानंतर आपण तीन गुन्हे उघडकीस आणलेले. त्यांनी एक चोरली मोटरसायकल, परत ते पंधरा मोबाईल, एक लॅपटॉप, दुसरा अजून एक त्यांनी गुन्हा केला होता. ओतूर ग्रामपंचायतीची जी घंटागाडी होती कचरा, त्यातले ॲम्प्लिफायर त्यांनी चोरला केले होते. तर तिन्ही पण गुन्हे आपण उघडकीस आणले आणि तिन्ही पण गुन्ह्यामध्ये आपण शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे. सध्या ओतूर पोलीस हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कुठला ब विषय नाही आहे, शांतता आहे. फक्त आता येणारी श्रावण महिन्यातली कपर्दिकेश्वरची यात्रा आहे, सत्तावीस जुलैला पहिला सोमवार आहे, अठरा ऑगस्टला शेवटचा सोमवारी आम्ही बंदोबस्त एक इथं मागित मागितलेला आहे. काही अडचण नाही सर.
तसं एक पत्र द्या वरती कार्यालयाला, डी वाय एस पीला सांगून एक्स्ट्रा फोर्स लागेल आपल्याला मोठी यात्रा भरणार त्यावेळेला.
हो, दिलेलं आहे सर.
दिली ना?
हो सर.
आता तुमच्याकडे गाड्या किती पेट्रोलिंगला?
दोन गाड्या सर.
पुरेशा आहेत?
हो.
स्टाफ?
स्टाफ सध्या आपल्याकडं फोर्टी फाय आहे, पंचेचाळीस, छप्पनची मंजुरी, अकरा लोक आपल्याला कमी आहेत सध्या.
आळे फाटा.